नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे बघा, इथं आहे, इथं बघा, जगप्रसिद्ध इथं मधुबाला आहे का जग आणि जगप्रसिद्ध जगप्रसिद्ध त्यांचे व्हिडिओ आहेत आहे. पूर्ण आताच आताचा अमेरिकेनं अवॉर्ड जाहीर केलेले. बघा, ह्यांना लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. तुम्हाला बघा, तुमचं नशीब आहे मित्रांनो, जगप्रसिद्ध इथं मधुबाला आहे तिथं. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, इथे ते इथं आले होते, आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलो. अहो मॅडम, तुमचं म्हणणं काय, थोडंसं काय सांगा. तुम्हाला एवढी हे कसं काय मिळालं अवॉर्ड, कशामुळे मिळालं सांगा की. ते लाजू लागलेत मॅडम. कसं आहे, ते मोठे असले की ते बोलू शकत नाही का, त्याच्यामुळं कसं आहे ते नाही. बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या ठिकाणी इकडे मस्त पाणीच पाणी आहे तिकडे. चला, पाण्याची
आता आले ते कुरकुंजामध्ये होते कुरकुंज.
बघा मित्रांनो, पाण्याच घेऊ का शिल्प? या, थोडं घेऊन येतो.
नको, आता नको.
आलो 2 मिनिटं. बघा मित्रांनो, पाणी आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा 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 बघा, पाणीच पाणी आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी नुसते झाडं झाडं झाडं. बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या ठिकाणी नुसतं पाणीच पाणी आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, हे सर्व पाणी पाणी आहे. बघा, हे इकडे झाडं आहेत. बघा, एकदम पाणी. बघा, किती पाणी छान आहे. बघा, मस्त बघू शकता या ठिकाणी. झाडी झाडी झाडी. बघा मित्रांनो, बघा. नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. तर आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. अरे, तिथे लाईट आहे, चला तिथे वेट करशाल. तिथं मस्त लय झाड आहेत भारी भारी.
माझं हे झालं
बघा मित्रांनो, बाबा, अरे देवा देवा. आम्ही गेलो होतो, आताच आलो. आता महागाईला कंटाळून गेलो होतो अमेरिकेला, काय करू, आलो परत. देशाचं वाटोळं व्हायला लागले. चला. या रे, इकडे या. बघा.
खर खरच नको का फाटलेलं बघा. खर करतोय.
अरे, उजेडा ना, चला की. बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता.
पैसे फाटले.
बघा, आम्ही चाललेले आहे मधून.
तिथले दाखवतो रे.
अरे, इथं लाईट आहे मग तिथे व्हिडिओ करायचे. तिकडे ते गार्डन मध्ये चला.
म्हणजे सायकल बघ किती भारी आहे बघ ते. ते बघ, ते काय ते पांढऱ्या शर्टाचं पोरगं. हा, चल ना.
बघा, इथं गार्डन आहे, मस्त काय लागले, छान छान छान.
तुम्ही पुढं व्हा, म्हणजे आम्हाला दिसते.
हा, चला.
तुम्ही गावच्या मागं आम्ही येड्या.
ते मधुबाला इथं आहेत बघा, चला. छान बघा. पुढं बघू, तिथं भरत आहे ते. बघा, भारी चाललंय इथं व्यायाम. बघा.
अरे चल ना. होय. अरे चल ना.
बघा. अरे इथं बनवा, तिथं चला मग, तिथं कोणी तिथं व्हिडिओ करतं. येणार येत राहते आपण काय.
आहे ना आतमध्ये चांगला आहे तिकडे पुढे.
लाईट नाही ना तिथं.
मरायला आलो तर मरायला आलो तर बुरटी झालं पाहिजे ना पुढं.
माझ्या मोबाईल तुम्हाला लागला, तुम्हाला खायला लागलं.
बघा मित्रांनो, इथं बघा.
आपण इथे करू ते करू.
इथे या की.
अरे ते बसा असेल तर मग.
मध्ये मध्ये त्याला छान लागलं.
मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. Okay, bye.
कपडे वाळू घालायला बरं आहे इथं.